नमस्कार मंडळी, मी Drpallavi, welcome back to our channel. बऱ्याचदा आपण ऐकतो की अमुक एका व्यक्तीच्या छातीत दुखत होतं आणि मग त्याला हार्ट अटॅक आला. मग आपल्या मनात शंका यायला लागते की मग आता मला छातीत दुखलं तर तो हार्ट अटॅक आहे की नाही हे मी कसं ओळखणार? तर आज आपण याविषयीच बोलणार आहोत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत चेस्ट पेन किंवा छातीत दुखणे. तर याची कारणे काय आहेत, त्याची सामान्य कारणे, गंभीर कारणे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर छातीत दुखणे याच्याविषयीची काही कारणे आहेत, सामान्य कारणे आणि गंभीर कारणे, असे आपण दोन प्रकारामध्ये त्याचं विभाजन करू शकतो. तर सामान्य कारणांमध्ये काय काय येतं? बऱ्याचदा GERD, muscular pen, तसेच स्नायू मस्क्युलर पेन किंवा स्नायूमुळे दुखणे, तसेच रिब्स किंवा बरगडीला काही दुखापत झाली असेल त्यामुळे देखील दुखते, तसेच अपचन किंवा अजीर्ण झाले असेल त्यामुळे देखील आपल्या छातीत दुखू शकते. आपण पाहूया GERD म्हणजे काय. GERD म्हणजे गॅस्ट्रोइसोफॅजियल रिफ्लक्स डिसऑर्डर. म्हणजेच काय, तर बऱ्याचदा आपण खूप तेलकट मसाल्याचे पदार्थ खाल्लेले असतात किंवा भरपूर प्रमाणात झोप घेतलेली नसते, रात्रीची झोप आपली कमी झालेली असते, त्यामुळे आपल्याला पित्त होतो. GERD म्हणजेच काय, सामान्य भाषेत पित्त होणे. तर ते पित्त होतं आणि आपल्या पोटात पित्त जास्त वाढल्यामुळे जे आपलं जठर आहे त्या जठराच्या ज्या काही भिंती आहेत त्यांना जरी पित्त जास्त वाढलं तर त्याच्यावर काही परिणाम होत नाही, पण जेव्हा पित्त अतिप्रमाणात वाढते ते अन्ननलिकेमध्ये अर्थातच इसोफॅगसमध्ये जायला लागते आणि इसोफॅगसच्या ज्या भिंती आहेत त्यांच्यामध्ये अशी क्षमता नाही आहे की त्या तो दाह सहन करू शकतील आणि त्यामुळे ज्या वेळेला की खूप जास्त प्रमाणात पित्त वाढते त्यावेळेला अन्ननलिकेमध्ये ते पित्त गेल्यामुळे आपल्याला छातीत दुखल्यासारखे किंवा जळजळ होणे, दाह निर्माण होते अशी लक्षणे निर्माण होतात. बऱ्याचदा हे छातीत दुखलं ज्या वेळेला GERDमुळे किंवा पित्त झाल्यामुळे असतं तर ते इथून मध्यभागपासून चालू होतं आणि इथपर्यंत गळ्यापर्यंत असू शकतं आणि त्याच्या वेदना अशा दाह स्वरूपात किंवा खूप सारखं असं गरम आतमध्ये काहीतरी ठेवलंय अशा प्रकारच्या असतात. छातीमध्ये जळजळ होणे, मळमळ, उलटी अशा प्रकारच्या वेदना असू शकतात आणि ह्या वेदना आपण ज्या वेळेला पित्तशामक औषधे घेतो त्यावेळेला त्या कमी येऊन जातात. तसेच आपण पाहूया मसल रिलेटेड, म्हणजेच की बऱ्याचदा खूप प्रमाणात व्यायाम केला किंवा आपण म्हणतो ना की पाठ अवघडली आहे किंवा काहीतरी ओझं उचलल्यामुळे आपले स्नायू ताणले गेल्यामुळे देखील आपल्याला छातीत दुखू शकते. पण ते ज्या वेळेला छातीत दुखते तर आपण हाताची काही मुवमेंट केली किंवा आपण आपल्या छातीची अथवा पाठीची आपण ज्या वेळेला मुवमेंट करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये थोडासा एकतर ते थोडेसे वाढते किंवा ते थोडेसे कमी होते. मग त्यावरून आपण ओळखू शकतो की हे आपलं मसल पेन आहे. तसेच आपल्याला काही दुखापत झाली आहे की त्यामुळे आपल्या बरगडीला काही जर दुखापत झालेली असेल तर सूज आलेली असल्यास आपल्याला छातीत दुखतं. मग ह्या मसल पेन किंवा मग बरगडीला लागल्यामुळे जे पेन असतात किंवा ज्या वेदना असतात त्या ज्या वेळेला आपली छातीची हालचाल होते, म्हणजे आपण श्वास घेतो किंवा आपण शिंकतो, खोकतो त्यावेळेला त्या जास्त वाढतात आणि ज्या वेळेला आपण रेस्ट देतो किंवा आपल्या छातीची हालचाल आपण कमी प्रमाणात करतो ना त्यावेळेला त्या वेदना कमी होतात.
तसेच आपण अपचन झाल्यामुळे काय होतं की पोटामध्ये गॅस निर्माण होतात आणि पोटात गॅस निर्माण झाले तर छाती आणि पोटाच्या मध्ये जो काही पडदा आहे त्याला आपण डायफ्रॅगम म्हणतो, तर त्या डायफ्रॅगमवर जोर आल्यामुळे देखील छातीत दुखू शकते. तर ही झाली सामान्य कारणे. मग आता सामान्य कारणांवर उपचार काय करता येतो, तर जे पित्त होऊ नये किंवा मग आपल्याला अजीर्ण किंवा अपचन होऊ नये म्हणून काय तर आपल्या जीवनशैलीमध्ये आपण बदल करू शकतो. अर्थातच काय की हेल्दी खाणे किंवा व्यवस्थित झोप घेणे आणि पुरेसा व्यायाम करणे हे आवश्यक आहे. आता आपण पाहूयात की गंभीर कारणे, अर्थातच हार्टशी रिलेटेड किंवा मग फुफ्फुसाशी रिलेटेड, ही झाली गंभीर कारणे. तर हार्टशी रिलेटेड कुठली कुठली कारणे असतात, तर हार्टशी रिलेटेड असतात की हार्ट अटॅक म्हणजेच काय तर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्यांच्यामध्ये काही कारणाने जर अडथळा निर्माण झाला, अशा वेळेला हृदयाचा रक्तपुरवठा कमी होतो आणि मग तो कमी झाल्यामुळे हृदयाचं जे काही कार्य करण्याचं आहे त्यामध्ये थोडासा बिघाड होतो आणि म्हणून मग आपल्यामध्ये चेस्ट पेन हे लक्षण निर्माण होतं. तसेच फुफ्फुसामध्ये पण जर काही इन्फेक्शन झालेलं असेल तरी देखील आपल्याला छातीत दुखायला लागते. पेरिकार्डायटिस म्हणजे काय की हृदयाच्या जे काही कडेचं आवरण आहे त्याच्यामध्ये सुद्धा जर काही इन्फेक्शन झालं तरी देखील आपल्याला छातीत दुखायला लागते. आणि CAD किंवा अंजायना, जर हृदयाच्या कामामध्ये थोडा थोडा बिघाड, CAD म्हणजे काय की हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात चरबी साठायला लागते, कोलेस्ट्रॉलमुळे त्या अरुंद व्हायला लागतात आणि त्यावेळेला आपल्या हृदयाकडनं हे लक्षण दाखवलं जातं की चेस्ट पेन किंवा छातीत दुखणे. तर ज्या वेळेला छातीत दुखणं हे हृदयाशी संबंधित असतं तर ते आणि आपण इतर म्हणजे की फुफ्फुसाशी संबंधित असू दे किंवा पेरिकार्डायटिस, त्याचं आपण वेगवेगळं कसं लक्षात घेणार किंवा आपण त्याच्यात ओळखू कसे शकतो की आपल्याला हार्ट अटॅक येणार आहे किंवा नाही. तर ज्या वेळेला आपल्याला हृदयाशी संबंधित जे दुखणे असते, छातीत दुखणे, तर त्यावेळेला ते दुखणे असे असते की मध्यभागी इथे छातीच्या मध्यभागी दुखत असते, तसेच ते एकसारखे असते, त्याच्यामध्ये असं कमी झालं जास्त झालं असं नसतं. आणि ज्या वेळेला आपण रेस्ट घेतो त्यावेळेला अगदी थोड्याशा प्रमाणात कमी झाल्यासारखं वाटतं, पण तरी देखील ते दुखत असतं. आणि चालणे किंवा काही श्रमाची कामे केले तर ते आणखी वाढायला लागतं. तसेच ते दुखण्याचं स्वरूप कसं असतं की त्या आपल्या छातीवर खूप मोठ्या प्रमाणात दाब दिला आहे किंवा एखादा हत्ती किंवा खूप मोठं जास्त ओझं आपल्या छातीवर आणून ठेवलं आहे, अशा प्रकारे ते छातीत दुखत असतं, हार्ट अटॅकचं जे काही दुखणं असतं. तसेच स्क्वीजिंग किंवा अगदी हृदय आपलं पिळून काढत आहे कोणीतरी, या प्रकारे आपल्याला दुखलं जातं.
आणि छातीत ज्या वेळेला हार्ट अटॅक येत असतो त्यावेळेसचं जे छातीत दुखणं असतं तर ते एकाच ठिकाणी फक्त मध्यभागी नसून ते बऱ्याचदा रेफर होतं, म्हणजे की ते पसरतं. ते पसरतं कुठे कुठे पसरू शकतं, तर ते दोन्ही खांदे तसेच दोन्ही हात, बऱ्याचदा फक्त डावा हातही दुखतो किंवा दोन्ही हात दुखतात, दोन्ही कोपर दुखू शकतात आणि हनुवटी दुखणे, लोअर जॉ दुखणे, म्हणजेच की ह्या बाजूचे आपल्या हनुवटीचे खालचे दात वगैरे दुखणे, दाढ दुखणे, गळा दुखणे आणि खालपर्यंत म्हणजे की बेंबीच्यापर्यंत आपल्याला दुखू शकतं. ह्या प्रकारची लक्षणे निर्माण होतात. तसेच ह्या लक्षणांसोबतच हे जे काही दुखणं आहे त्याच्यासोबतच आणखी मळमळणे, उलटी आणि सर्वांगाला घाम येणे आणि श्वास घ्यायला आपल्याला अडथळा येणे तसेच चक्कर येणे या प्रकारची लक्षणे निर्माण होतात. आणि फुफ्फुसाचं दुखणं असेल किंवा मग पेरिकार्डायटिस हे जर दुखणं असेल तर पिन पॉईंट असतं, म्हणजे की एकाच ठिकाणी दुखत असतं. आणि ज्यावेळेला हार्ट अटॅकमुळे दुखणं असतं तर ते सगळीकडे पसरलेलं असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात दाब दिल्यासारखं असतं. तर मग आजच्या व्हिडिओतनं आपण काय शिकणार आहोत की ज्या वेळेला छातीत दुखतं आहे किंवा चेस्ट पेन आहे तर तुम्ही स्वतःचे स्वतः डॉक्टर बनू नका. कुठल्याही प्रकारचं ज्या वेळेला छातीत दुखत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. मग ज्या वेळेला ते सामान्य कारणांमुळे दुखत असेल तर डॉक्टर तुम्हाला जर पित्त झाले असेल तर पित्तशामक औषधे देतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करायला सांगतील. तसेच जर तुम्हाला मसलमुळे दुखत असेल तर मसल रिलॅक्संट देतील आणि त्यामुळे तुमचं ती वेदना कमी होईल. पण जर तुमचं दुखणं हे हृदयाशी संबंधित असेल तर मग तुम्हाला डॉक्टर ECG करायला सांगतील. ECG ह्या तपासणीमध्ये मग आपल्याला बऱ्याचदा काही काही वेळेला त्यात चेंजेस दिसलेले असतात. काही काही पेशंटमध्ये ECGमध्ये देखील चेंजेस दिसत नाहीत, पण तरी पण जर डॉक्टरांना वाटत असेल की हे दुखणं हार्ट अटॅकशी संबंधित आहे तर ते तुम्हाला इको ही पुढची तपासणी करायला सांगतात. आपल्याला इकोमध्ये देखील कळू शकते की हे हार्टच्या कामामध्ये काही बिघाड झालेला आहे का. आणि तसेच इकोच्या पुढची टेस्ट आहे की अँजिओग्राफी, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज आहेत का नाही, की काही बिघाड झाला आहे की नाही हे कळते आणि मग त्यानुसार पुढची ट्रीटमेंट ठरवली जाते की कुठल्या गोळ्या द्यायच्या आहेत किंवा काय मग सर्जरी करायला लागणार आहे का, ह्या सगळ्या ट्रीटमेंट ठरवल्या जातात. आणि दोन्हीमध्ये सामान्य कारणे असू दे किंवा गंभीर कारणे असू दे, यामध्ये सर्वात महत्त्वाचे आहे की तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणणे. कारण की हार्ट अटॅकशी संबंधित जे काही दुखणे होतात किंवा आपल्याला हार्ट अटॅक येतो त्याला कारण सर्वात मोठं आहे की तुमच्या आहार विहार व्यवस्थित नसतो, अतिशय तेलकट किंवा चरबी वाढवणारे घटक, तसेच सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजेच काय की सतत बसून राहण्याचे जी काही कामे आहेत, म्हणजे की आजकाल IT professional किंवा इतर जे काही कामे आहेत ते फक्त बसून टेबलवर्क अशी कामे असतात आणि त्यामुळे फिजिकल एक्सरसाइज किंवा शारीरिक हालचाल होत नसल्यामुळे जास्ती प्रमाणात वजन वाढते आणि वजन वाढल्यामुळे मग हृदयाशी संबंधित काही दुखणे किंवा काही आजार निर्माण होतात. आणि म्हणूनच मग आपल्याला ह्या सर्व आजारांपासून जर वाचायचे असेल तर आपल्याला जीवनशैलीमध्ये बदल करणे आवश्यक आहे. रोज व्यवस्थित आहार घ्या, योग्य आहार हवा, घरी बनवलेले अन्न खाण्याचा प्रयत्न करा, पाश्चराइज किंवा मग प्रोसेस्ड फूड खायचे टाळा. तसेच पुरेसा व्यायाम करणे आणि पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज शेअर करा, इतरांनाही ही माहिती कळू दे आणि लाईक करायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.